पैलवान
कुस्ती सुरुवात होती आतमध्ये. हात वरती कर आटपाडीचा निकम, हात वरती कर. आणि सर्व परिचित पैलवान वजने बघा आता
निखिल
स्वराज निकम आटपाडी विरुद्ध निखिल माने.
कुस्ती लागत्या, लहानातली महान कुस्ती सुरुवात होती. शुभम मांडे नागाचं कुमट्या गाव त्याचं.
क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा कृष्णा सावंत दिवडचा पैलवान भोसले आमशाला सराव कुमट्याचा.
22. आपल्या मुलाच्या हातात मोबाईल द्यायचा का मुलाच्या हातात लंगोटा द्यायचा हे ठरवायचं.
पर्स निखिलना पकड मजबूत केलेला. काय मगर मिठी घेतल्या त्या पोरांना बघा.
निकल्याचं नाव संपूर्ण
एम के आबा काटकर त्या कुस्तीला पंच म्हणून
होळी बांधली होती निकल्यानं, तो हल्ला धुडकवला आटपाडीच्या पैलवानला.
काही घडू शकतात.
फार नाव आहे या पोराचं. आणि ज्ञानेश्वर उंच मैदान होत, एक फाटकी पिशवी घेऊन आलं होतं पोरगा. मी होतो पोराने याचा सांभाळ केला पांडुरंग मांडवे सारखा.
कृष्णा सावंतची पकड मजबूत केलेली आहे.
असा हा पैलवान माग थांबला आणि या पोरानं नाव केलं. सांग नाव त्याचं
पलीकडा कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला बेनापूरकरांना अगदी हृदयाचं ठोकं चुकवणारी कुस्त्या दिसायला पोरं बारकेट पण कीर्तिमानाने महाराष्ट्रात फार मोठे आहे.
या ठिकाणी
हा निखिल माने खटाव गटवाडीचं पोरगा भोसले आमच्या मातीत तयार झालेला.
सिकंदर शेख यांना महाराष्ट्राचे कुस्तीरत्न म्हणून सन्मानित करण्यात येणार आहे. मी मान्यवरांना विनंती करतो.
दर्शन कुमार निकम, युवा महाराष्ट्र केसरी.
पलीकडं रामदास पवार लढायला लागलेला.
स्वप्नील पाटील साहेब, आपण.
सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित आणि अभयसिंह जगताप दादांच्या उपस्थितीमध्ये सन्मान होतोय सिकंदर शेखचा. अखंड हिंदुस्थान.
कुस्ती आहे महेंद्र गायकवाड आणि महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख अशी कुस्ती इथं होणार आहे.
शहाजी बाबर लोकनियुक्त सरपंच नेवापूरचा आपल्या मनापासून
माहितीसाठी सांगतो, अमोल बागा यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी अभयसिंह दादा.
रावसाहेब बाबर नेवापूर नगरीचे
अनेक पैलवान उत्तरेत इकडे यायचे आणि इथं नाव मोठी जोड नाही आमच्या एवढे. आणि या पोरानं हमाराचा पोरगा यो गंगाई तालमीचा, या पोरानं चमत्कार केला आणि उत्तरेत एवढा डंका वाजवला या पैलवानं, अगदी महाराष्ट्राचं नाव झालं सिकंदरच्या मात्र शेख याचा सन्मान झालेला आहे.
सन्मान. यानंतर
गोविंद गडबाग
समाजरत्न पुरस्कार,
चला
वरीचा नाव सांगा तुमची खरं तुम्ही गोविंद नाही.
सगळे माईक चालू असल्यामुळे थोडं मर्यादा आहे मला बोलायला. असं
समाजरत्न पुरस्कार देऊन स्वप्नीलजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर वनश्री पुरस्कार देऊन रोहित श्री बनसोडे आणि
गणेश जाधव
बॅनर
बॅक थ्रो लावला होता निखिल मानेने.
हुकला. टाळ्या करा की जरा दोघांना. एवढी अंकुशाचा मार असं लहानपण निरागस असत. अभय दादांनी उगाच मैदान घेतलेलं आहे, कारण घराघरात पैलवान व्हावा. अभय दादा बरोबर का? घरात आहेत कुठल्या वाईन शॉप कडे आहे, रिमझिम फुलचंद बनारस खाऊन होईल का असा?
सत्ता
अहो याचा
देवा विठ्ठलजी बापूराव लुबाड, चंद्रकांत शिंदे, मोहनराव आसिरचे, मोहनराव बाबर, अमोलजी भिसे, युवा नेते बाबर, सरपंच देवापूर, रावसाहेब बाबर, किरण पोळ देवापूर या ठिकाणी सर्व.
आबा हात बघा, आबा एम के आबा हात बघा. आणि आडव्या हाताची पकड निखिल मानेची, बची गयो वाचला. टक्कर देतोय बघा.
टाळ्या आणि कब्जा घेतला आटपाडीच्या पैलवान निकमनं.
निघाला आटपाडी खालून निघाला. अव ठकास महाठक भेटत असतो एक दिवस, कोण नाही कुणाला. ओ कोणी चिरंजीव नाही.
हजारो प्रेक्षक आहेत, हजारो.
बराच वेळ पकड मजबूत केली, मात्र रंगात वाढली.
स्वारी घातली, निघून जाण्याचा प्रयत्न.
बल्ले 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 बल्ले, शबास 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 शबास.
एक आटपाडीचा पैलवान आहे भोसले अंशाळेला हिंदुस्थानला.
आणि आता मात्र खस करतोय, पण निखिल अनुभव सिद्ध पैलवान आहे.
महिला कुस्ती.
आणि हार मानायला तयार नाही, खालून निघाला निखिल.
आणि अंगावर गेला निखिल. हो पवार सर, बसली गरज कुस्ती मोहम्मद बुडन कुस्ती मारुती मानेंची नाथा मास्तर झाली, शामराव मोरेंवर झाली.
हो, पंचाचा निर्णय आता शुभम सावंत या कुस्तीमध्ये शुभम माने विजयी झालेला.
अशा हिंदुस्थानाला आव्हान देणारी तालीम म्हणजे भोसले शाळा, तिथला पोरगा तो. आणि मग पुढं 6 मार्च 1965 चा इतिहास घडला. सचिन नरळे, गोपीचंद नरळे.
त्या कुस्तीला पंच म्हणून
शबास शबास, वाह वाह. निक्की एक चपळ चित्ताने एक ढाण्या वाघ, अविस्मरणीय कुस्ती आलाय त्या जोडीदार.
आणि खालून निघालेला
एक कुशल लढू या दिडवागवाडीचा पोरगा आणि शक्ती सावंत अशी कुस्ती सुरुवात होत्या. तिला धडपडणारा व्यक्ती माणूस म्हणजे अधिक दादा.
दादा राजगीर आपण जयदीप गायकवाड यांचा हार्दिक.
कुठे जयदेव गायकवाड?